नमस्कार मित्रांनो, आज आपण बुक समरी या याच्यामध्ये बुक घेणार आहोत मजेत जगावं कसं. लेखक आहेत शिवराज गोर्ले. एक, जीवनाचं गणित. या पहिल्या भागात लेखक सांगतो की जीवन हे फक्त समस्या सोडवण्याचं नाव नाही, तर त्यात आनंद शोधण्याचंही महत्त्व आहे. प्रत्येकजण आयुष्याचं गणित मांडत असतो, पैशाचं, नात्यांचं, यशाचं, पण समाधानाचं गणित आपल्याला शिकवलेलं नसतं. खरा आनंद हा आपण जे आहे त्यात आनंद मानण्यात आहे. 2, अर्धा भरलेला पेला. हा खूप प्रसिद्ध अध्याय आहे. आशावादी माणूस अर्धा भरलेला पेला पाहतो, तर निराशावादी अर्धा रिकामा बघतो. पण लेखक सांगतो, आपल्या हातात एक तांब्या आहे, त्यात भरपूर पाणी आहे, आपण तो वापरतच नाही. म्हणजेच आपल्याकडे संधी, साधनं, लोक, आनंद इतके आहेत, पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. 3, चिंता आणि तणावावर मात. चिंता करणे म्हणजे दोन वेळा त्रास भोगणे, एकदा मनात व एकदा प्रत्यक्षात. लेखक सांगतो की चिंता टाळण्यासाठी समस्या लिहून काढा, त्यावर शक्य उपाय शोधा आणि मग ती चिंता बाजूला ठेवा. चिंता कधीच थांबत नाही, पण तिचं व्यवस्थापन शिकणं आवश्यक आहे. 4, अपेक्षांचं व्यवस्थापन. जीवनात दुःखाचे प्रमुख कारण म्हणजे जास्त अपेक्षा. इतर लोक, नाती, परिस्थिती यांच्याबाबत आपल्याला जास्त अपेक्षा असतात, पण जेव्हा त्या पूर्ण होत नाहीत तेव्हा आपण दुःखी होतो. यावर उपाय, अपेक्षा कमी करा, जे आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगा. 5, नात्यांचा आनंद. माणसाला एकटं राहून सुख मिळत नाही. प्रेम, मैत्री, नाती ही जीवनाची खरी संपत्ती आहेत. लेखक सुचवतो, नात्यांना वेळ द्या, संवाद साधा, चुकांना माफ करा. चांगले नाते आयुष्याची मजा दुप्पट करतात. 6, कामाचा आनंद. काम फक्त पैशासाठी नसावं. जर तुम्ही आवडीचं काम करत असाल तर थकवा कमी आणि समाधान जास्त मिळतो. लेखक सुचवतो, कामात आनंद शोधा, छोटी छोटी यश साजरी करा. 7, आरोग्य आणि आनंद. मजेत जगण्यासाठी शारीरिक आणि मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. यासाठी काही नियम दिलेले आहेत, ते तुम्ही आचरणात आणा. जसं संतुलित आहार घ्या, व्यायाम करा, पुरेशी झोप घ्या. तंदुरुस्तीमुळे जीवनात उत्साह येतो. 8, आत्मचिंतन आणि ध्यान. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. ध्यान, प्रार्थना किंवा साधं शांत बसणं मनाला स्थिर करतं.
हे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतं. 9. वर्तमानात जगणं. भूतकाळात अडकून राहणं किंवा भविष्याची सतत चिंता करणं म्हणजे वर्तमानाचा आनंद गमावणं. आजचा दिवस पूर्ण जगून घ्या. छोट्या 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 गोष्टीत आनंद शोधा. 10. आनंदी जीवनाचं सूत्र. शेवटी लेखक काही सोपी सूत्र देतो, जसे कृतज्ञ राहा, स्वतःला स्वीकारा, साधेपणा पाळा, इतरांना मदत करा, हसा आणि इतरांनाही हसवा. हे पुस्तक प्रत्येक वाचकाला आयुष्याकडे हलक्या फुलक्या नजरेने पाहायला शिकवतं. फक्त समस्या न बघता त्यातून संधी, आनंद, शिकवण शोधायला प्रोत्साहन देतं. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते लाईक करून, कमेंट करून सांगा बरं का. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही अजूनपर्यंत बेल आयकॉनचं बटन दाबलं नसेल तर ते नक्की दाबा. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन कोऱ्या नवीन विषयावर नवीन वेळेत.